प्रकाश आंबेडकर यांच्या बरोबर शिवसेनेची युती झाली त्याला जवळजवळ दीड वर्ष होऊन गेलं आणि ती अत्यंत चांगल्या हेतून झालेली युती होती त्यात लोकसभेचा विचार झाला नव्हता प्रामुख्यानं विधानसभा आणि महानगरपालिका या संदर्भात एकत्र काम करता येईल आणि महाराष्ट्र सध्या जे सुरू आहे त्याच्या विरुद्ध तो एकत्र लढता येईल ही तेव्हा दोन नेत्यांमधली भूमिका होती आणि स्वतः मानेने उद्धव ठाकरे हे आंबेडकर भवनात जाऊन त्यांनी माननीय प्रकाश आंबेडकर यांच्याबरोबर ती घोषणा केली तेव्हा या महाराष्ट्रामधल्या सर्व समाजामध्ये एक चैतन्याची लाट होती ठाकरे आणि आंबेडकर यांचं नातं फार जुनं आहे ते एकत्र आले त्याचा आनंद महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला झाला त्यावेळेला ही युती करताना राजकारण कमी आणि महाराष्ट्रातलं समाजकारण जास्त करावं ही भूमिका होती पण विधानसभा महानगरपालिका या लेवलला या स्तरावरती आपण काम करू असं साधारण ठरलं आणि उत्तम चर्चा उत्तम संवाद या दोन नेत्यांमध्ये आणि दोन पक्षामध्ये झाला दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते त्यावेळेला अत्यंत आनंदी होते आता माननीय प्रकाश आंबेडकर यांनी एकतर्फी युती तोडल्याची घोषणा केली हे दुर्दैव आहे दोन नेत्यांमध्ये चर्चा होणं गरजेचं होते जर युती करताना चर्चा झाली एकत्र तर मग आपण दूर होताना सुद्धा एकत्र चर्चा झाली असते तर ते आपल्या राज्याच्या राजकीय संस्कृतीला धरून झालं असत पण दुर्दैवाने तसं झालं नाही प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीचे घटक आहे आणि आम्ही त्या संदर्भात लोकसभेच्या संदर्भात त्यांच्याशी आम्ही चर्चा केली आम्ही त्यांना चार जागांचा प्रस्ताव दिला हा चार जागांचा प्रस्ताव कायम आहे आणि आम्हाला आजही वाटतं राज्याच्या नव्हे तर देशाच्या हितासाठी डॉक्टर आंबेडकरांनी जे स्वप्न या देशामध्ये मजबूत संविधानाचं मजबूत लोकशाहीचं ते संविधान आणि ती लोकशाही संकटात असताना प्रकाश आंबेडकर यांच्यासारख्या डॉक्टर आंबेडकरांच्या वारसदारांनी अत्यंत महत्वाचा निर्णय घेणं गरजेचं आहे जागा वाटपात एखाद्या दुसऱ्या गोष्टी मागे पुढे होऊ शकतात पण शेवटी आंबेडकरांबरोबरची युती हा फक्त राजकीय विषय भावनिक विषय आहे आम्हाला खात्री आहे की प्रकाश आंबेडकरजी म्हणजे बाळासाहेब आमचे हे त्यांच्या निर्णयाचा फेरविचार करा महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन क्लेस करा